नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. त्या स्टोरीचं नाव आहे हरवलेले घड्याळ, The Lost Watch. The Lost Watch. Lost म्हणजे हरवलेले, वॉच म्हणजे घड्याळ. अतिशय इंटरेस्टिंग स्टोरी आहे. ह्या स्टोरीत एक शेतकरी आहे आणि त्याला त्याच्या वडिलांकडून एक घड्याळ मिळालेले आहे, परंतु ते हरवते. तेव्हा तो शेतकरी ते घड्याळ शोधण्यासाठी काय काय करतो ते या स्टोरीतून सांगितले आहे. तर वाक्य इंग्रजीत कशी बनवलेली आहेत ते लक्ष देऊन ऐका आणि बघा आणि तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करू. एकदा एक शेतकरी शेतात काम करत होता. Once a farmer was working in the field. Once a farmer was working in the field. Field म्हणजे शेत, फार्मर म्हणजे शेतकरी. Once a farmer was working in the field. एक शेतकरी एकदा शेतात काम करत होता. त्याच्याकडचे एक घड्याळ हरवले. He lost his watch. He lost his watch. Watch म्हणजे घड्याळ, लॉस्ट म्हणजे हरवले. He lost his watch म्हणजे त्याने त्याचे घड्याळ हरवले. ते घड्याळ त्याच्यासाठी फार महत्त्वाचे होते. The watch was very important to him. The watch was very important to him. Important म्हणजे महत्त्वाचे, व्हेरी इम्पॉर्टंट म्हणजे अतिशय महत्त्वाचे. The watch was very important to him. ते घड्याळ त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे होते, कारण ते त्याला त्याच्या वडिलांनी भेट दिले होते. Because it was a gift from his father. Because it was a gift from his father. कारण त्याला त्याच्या वडिलांकडून ते गिफ्ट मिळाले होते, ज्यांचे अनेक वर्षांपूर्वी निधन झाले होते. Who had passed away many years ago. Who had passed away many years ago. Pass away म्हणजे निधन झाले. मेनी इयर्स ॲगो म्हणजे खूप वर्षांपूर्वी किंवा अनेक वर्षांपूर्वी. शेतकऱ्याला ते घड्याळ खूप आवडले, कारण ते घड्याळ त्याला त्याच्या वडिलांची आठवण करून देत असे. The farmer loved that watch very much because it reminded him of his father. The farmer loved that watch very much because it reminded him of his father. The farmer loved that watch very much म्हणजे त्या शेतकऱ्याला ते घड्याळ खूप आवडले होते. Because it reminded him of his father म्हणजे त्याच्या वडिलांची ते घड्याळ काय करून देत होते? आठवण करून देत होते. रिमाइंडेड म्हणजे आठवण करून देणे. ती एकच गोष्ट त्याच्याकडे उरली होती, म्हणजे त्याच्या वडिलांची एकच गोष्ट त्याच्याकडे उरली होती. It was the only thing he had left of him. It was the only thing he had left of him.
त्यामुळे ते त्याच्यासाठी खूप खास होते. So it was very special to him. So it was very special to him. Special म्हणजे खास. त्याने संपूर्ण शेतात ते घड्याळ शोधले. He searched the entire field for the watch. He searched the entire field for the watch. He searched the entire field for the watch म्हणजे त्याने घड्याळासाठी संपूर्ण शेतात शोधलं. त्याने गवतामध्ये शोधाशोध केली. He searched and searched in the hay. He searched and searched in the hay. He searched and searched in the hay म्हणजे हे म्हणजे गवत. त्याने गवतामध्ये शोधाशोध केली. पण ते सापडलं नाही. But he could not find it. But he could not find it म्हणजे त्याला ते सापडू शकलं नाही. थकल्यासारखा आणि उदास वाटून तो एका झाडाखाली बसला. He sat under a tree feeling tired and sad. He sat under a tree feeling tired and sad. Feeling tired म्हणजे थकल्यासारखे, सॅड म्हणजे उदास, सॅट म्हणजे बसला, अंडर ए ट्री म्हणजे झाडाखाली. He sat under a tree म्हणजे तो झाडाखाली बसला. फिलिंग टायर्ड म्हणजे थकल्यासारखे अँड सॅड म्हणजे उदास. तेवढ्यात काही मुले खेळायला आली. Just then some children came to play. Just then some children came to play. Came to play म्हणजे खेळायला आली. सम म्हणजे काही, चिल्ड्रन म्हणजे मुले. Some children came to play म्हणजे काही मुले खेळायला आली. जस्ट then म्हणजे तेवढ्यात. शेतकऱ्याने त्यांना मदतीसाठी विनंती केली. The farmer asked them for help. The farmer asked them for help. Help म्हणजे मदत, आस्क म्हणजे विचारले. मुलांनी संपूर्ण शेतात शोधाशोध केली. The children searched all over the field. The children searched all over the field. All over the field म्हणजे संपूर्ण शेतात. सर्च म्हणजे शोधले. The children searched all over the field म्हणजे मुलांनी संपूर्ण शेतात शोधाशोध केली. एक मुलगा शांतपणे पेंढ्यांच्या ढिगाजवळ गेला. Finally one boy quietly went near a pile of hay. Finally one boy quietly went near a pile of hay. Pile म्हणजे पेंढी, हे म्हणजे गवत. गव पाईल ऑफ हे म्हणजे गवताची पेंढी. निय नियर म्हणजे जवळ, वेंट म्हणजे गेला, क्वाइटली म्हणजे शांतपणे, फायनली म्हणजे शेवटी किंवा अखेरीस.
Finally one boy quietly went near a pile of hay. म्हणजे शेवटी एक मुलगा गवताच्या पेंढीजवळ शांतपणे गेला आणि कान देऊन ऐकू लागला. And started listening carefully. And started listening carefully. Carefully म्हणजे काळजीपूर्वक, लिसनिंग म्हणजे ऐकणे, स्टार्टेड म्हणजे सुरुवात केली. अँड स्टार्टेड लिसनिंग केअरफुली म्हणजे त्याने तो कान देऊन ऐकू लागला. त्याला टिकटिक आवाज ऐकू आला. He heard a ticking sound. He heard a ticking sound. Ticking sound म्हणजे टिकटिक आवाज. He heard a ticking sound म्हणजे त्याने टिकटिक आवाज ऐकला. त्याने थोडेसे पेंढे बाजूला केले. He gently moved some hay aside. He gently moved some hay aside. Some hay aside म्हणजे काही गवत बाजूला केले. जेंटली मूव्ह म्हणजे हळुवारपणे सरकवले. He gently moved some hay aside. त्याने काही गवताचे गवत हळुवारपणे बाजूला सरकवले आणि घड्याळ सापडले. And found the watch. And found the watch. Found म्हणजे सापडले. शेतकरी खूप आनंदी झाला. The farmer was very happy. The farmer was very happy. आणि त्या मुलाचे आभार मानले. And thanked the boy. And thanked the boy. Thank म्हणजे आभार मानले. त्याने सांगितले की श शांतपणे विचार केल्यानेच योग्य उत्तर मिळते. He said that calm thinking always leads to the right solution. He said that calm thinking always leads to the right solution. Solution म्हणजे उत्तर. सोल्युशन म्हणजे योग्य उत्तर. ऑलवेज म्हणजे नेहमी. काम म्हणजे शांत. सेड म्हणजे म्हटले. सेड that म्हणजे म्हटले की. He said that calm thinking always leads to the right solution. त्याने सांगितले की शांतपणे विचार केल्यानेच आपल्याला योग्य उत्तर मिळते. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकतोच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.